तुम्ही बघितले व्हिडिओ, फ्रायडेला स्टार्ट केला तो अर्धवट राहिला, सॅटर्डेला स्टार्ट केला तो अर्धवट राहिला. फ्रेंड्स आले होते घरी जेवायला, त्यामुळे मग परत कंटिन्यू करता आला व्लॉग. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे पावणे बारा, म्हणजे पावणे बारा होत आलेले आहे. नेहमीसारखं माझं आवरून झालं, देवपूजा झाली, घरातलं आवरून झालं आणि जस्ट आता अगरबत्ती लावलेली आहे इथे आणि टी व्हीवर मंत्र चालू आहे. तर परिबेला गेल्या आहेत पार्कमध्ये खेळायला. माझ्या माझी जी मैत्रीण आहे तर तिच्यासुद्धा मुली आहेत, तर मग त्या सगळ्या मिळून पार्कमध्ये खेळतात आणि येतील आता थोडा वेळात. तर मग त्यांना विचारलं काय बनवू, तर त्यांनी सांगितलं पालक पराठे पाहिजे. तर मग मी सिम्पल पालक पराठे बनवणार नाही आहे, त्यामध्ये मी पनीरची स्टफिंग करणार आहे. तुम्हाला मी मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते का प्रोटीन खूप गरजेचं आहे. शरीरात प्रोटीन म्हणजे डेली आपण प्रोटीन खाल्लं पाहिजे. म्हणजे मग मग ते ए बॉईल एग्स असो, पनीर असो किंवा मग छोले, परत राजमा, या गोष्टी पाहिजेच आपल्या शरीरामध्ये. तर मग मी ते करणार आहे. आणि पालक आहे तर म्हटलं आता दोन दिवस जर मी ठेवली ना तर ती खराब होऊन जाणार. तर एवढे आहे पालक, आता याच्यामध्ये निवडून त्याला चार पाच पाण्याने धुवून, मला माहीत नाही मी व्हिडिओ म्हणजे फोन मोबाईल चालू केला जस्ट, पण मग परत आहे ना असं डाऊन का होतं असं, म्हणजे लगेच असं डाऊन होते बॅटरी. तर चला आता मी इथे पीठ मळून घेते आणि त्यानंतर मग स्टफिंग बनवून घेते. आणि ही थोडी प्रोसेस आहे ना तुम्हाला दाखवते मी. आणि तुम्ही अशा पद्धतीचे पराठे मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, नाश्त्याला, लंचला, डिनरला कधीही खाऊ शकता. एकदम हेल्दी रेसिपी आहे. आणि मला ना अळीवची खीर बनवायची ना खूप इच्छा झालेली आहे, म्हणजे मला खायची खूप इच्छा झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे अळीव खूप हेल्दी असतं, स्पेशली थंडीमध्ये. तर ती पण मी खीर बनवणार आहे माझ्यासाठी आणि परिबेलाला पण ऑफकोर्स देणार मी. पण त्या अगोदर जे अळीव आहे ते भिजवावं लागणार. तर मी काय केलेलं आहे इथे ना, हे जे अळीव आहे ते भिजवते बघा, हे अळीव आहे. तर हे मी आता भिजवलं तर मग दोन एक तासाने मग मला खीर बनवता येईल. म्हणजे पराठे खाल्ल्यानंतर मग मी खीर खाऊ शकते बघा. खूप हेल्दी आहे हे. तर तुम्हाला माहिती आहे जर कोणाला थायरॉईड असेल, परत हार्मोन्स इनबॅलन्स होत असेल तर त्याच्यासाठी हे बेस्ट आहे, कारण की हे गरम असतं. त्यामुळे मग थंडीमध्ये मोस्टली याचे लाडू करतात किंवा खीर बनवून खातात. मी लाडू वगैरे तर बनवत नाही आहे, बनवले नाही कधी याचे, पण मी दुधामध्ये असं पाण्यात भिजून दुधामध्ये कधी घेत असते, कधी खीर बनवत असते थंडीमध्ये स्पेशली. तर चला आता हे सगळ्या गोष्टी आवरून घेते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. पाण्यामध्ये भिजवते कारण की हे फुलून जास्त होतात, त्यामुळे अंदाजे आपल्याला हे टाकायचे आहे. आता हे साईडला मी ठेवून देणार. हे पालक आहे, याला स्वच्छ निवडून घेते मी अगोदर आणि पाण्याने, कारण की मागच्या वेळेस सांगितलं होतं तुम्हाला मी का माती आहे यामध्ये खूप जास्त प्रमाणात.
बाकीचं म्हणजे खराब पानं असतील यामध्येच टाकून मग मला टाकता येतील खराब पानं यामध्ये. इथे मी पनीरची स्टफिंग बनवलेली आहे. परत एकदा सांगते मी काय काय घेतलेलं आहे. पनीर घेतलं, ते छान खिसून घेतलं आणि त्यानंतर लसूण आल्याची पेस्ट, एक छोटा कांदा एकदम बारीक चिरला, त्याच्यामध्ये ना मग मीठ टाकलं, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, हळद, मीठ आणि भरपूर कोथिंबीर टाकून हे सगळं मिक्स करून ठेवलं. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ घेतलं मी, गव्हाच्या पिठामध्ये थोडासा ओवा टाकला. मग पालक स्वच्छ निवडून धुवून त्यानंतर मग त्याला हलकीशी ना दोन मिनटं बॉईल करून घेतलं, गार पाण्यात टाकलं. त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, लसूण, हिरवी मिरची, जिरे मीठ आणि त्याची चांगली प्युरी करून घेतली आणि मग त्याचं हे पीठ मळून घेतलं आणि हे छान मुरलेलं आहे आता ते पालक आणि पनीरचे हे पराठे. आणि तुम्ही बघू शकता किती हेल्दी आहे. तवा ऑलरेडी ठेवलेला आहे मी. आता मी परिबेलाला गरम गरम बनवून देते. आणि मी लाईट लावलेली नाहीये कारण की ऊन आज आजचं वातावरण खूप मस्त आहे. आणि या दोघी पार्कमध्ये दीड तास खेळत होत्या आणि मग अशीच आल्या. हे बघा, पण आता मी व्हिडिओ शूट करणार आहे त्यामुळे मग थोडंसं ब्लर दिसणार म्हणून मी लाईट चालू करते. मग जास्तच ब्लर दिसत असेल तर मग मी काय करते, हे थोडं होते बघा, गरम पराठे करायला घेते मी आता. आणि पराठ्यांसोबत त्या खाणार आहे दही आणि त्यांना या पराठ्यांसोबत शेजवान चटणी सुद्धा आवडते. यामध्ये स्टफिंग भरले आहे मी. चिमणी बंद करते, आवाज नाही ना, बंद करून मी असे दोन लाटून घेते आणि मग लाटते. तसं पुरणपोळी पण मी तशीच बनवते. कोणी फक्त असं गोल राऊंड करतं, त्यामध्ये स्टफिंग भरतं आणि मग लाटतं. पण मला असं बेटर वाटतं आणि सोपं सुद्धा वाटतं. आणि स्टफिंग जास्त भरल्यामुळे काय होतं, पराठा खूप छान लागतो आणि अजिबात फाटत नाही. असे दोन तुम्ही करून घेतले ना, आणि नॉर्मली आपण पनीर असं मिक्स केलं ना हाताने तर मग ते गठुळ्या गठुळ्या तशाच राहतात आणि मग ते पराठा वगैरे असून तो फुटतो. त्यामुळे कधी पण बटाट्याचे पराठे जरी करत असले ना ते ना असेच खिसून घ्यायचे आणि मग मग पराठे करायचे. अजिबात आहे ना पराठे ते फाटत नाही, काय नाही, छान फुलतात. नुसतं हाताने आपण केले ना मॅश तर मग त्याच्यामधले जे गुठळ्या वगैरे तशाच राहतात, त्यामुळे मग पराठे ना व्यवस्थित होत नाही. आपला पहिला पराठा. तूप पण आहे अजून, हे तूप संपल्यावर मग मला दुसरं तूप सुद्धा बनवायचं आहे. ऍक्च्युली ना शक्यतो ना असं उन्हाळा वगैरे असला ना तेवढी चहा प्यायची इच्छा होत नाही, पण आता माहित नाही वातावरण एवढं गार आहे ना, असं सकाळी चहा घेतला ना मग दुपारी ना मध्ये ना कधी कधी चहा घ्यायची इच्छा होते. आता मला तसंच होतंय.
आणि हे तूप संपवायचं आहे म्हणून मग याच हाच स्पून याच्यामध्येच टाकते मी.
मम्मा एकदम भारी झालं.
बाहेर झालं?
हा.
थांब बेटा, गरम आहे हा, गार
ओके.
कट करून देते मग.
ओके.
आवडलं बाबू? फेवरेट तुझे पराठे. खा गरम गरम हा, मी बनवते.
हा.
दोघींना मी पराठे दिले आणि मी पण पराठे खाल्ले आणि इतके मस्त झाले होते ना ते. आणि मी जो लो मी जे लोणचं बनवलं होतं ना तर ते मी त्या पराठ्यांसोबत खाल्लं. परिबेलाने दही आणि ते शेजवान चटणी खाल्ली पराठ्यांसोबत. आणि आता एक चॉकलेट खाते मी, हे बघा.
मी दिला मम्मा.
हो, परिबेला जे चॉकलेट्स मिळाले होते ना तर ते आता ती म्हणते मामा एक चॉकलेट खाते. हे मी चेरी फ्लेवरचं आहे आणि हे खाते. बेलाचं जेवण चालू आहे. बेलाला खूप आवडले पराठे आणि दही तिला खूप आवडतं. चांगली गोष्ट आहे दही खाणं. परीला एवढं दही आवडत नाही तरी पण मी तिला सांगते कधीतरी. आता हे जे चॉकलेट्स आहे हे जे मिळाले होते हॉलोविनचे ते चॉकलेट खाते आज. अदरवाईज खूप जास्त चॉकलेट तर मग मी आणत नाही. आणि ते पण डेली एकच चॉकलेट खायचं, असं दिवसातनं तीन चार वेळेस खायचं नाही. काही रूल्स आहेत ते मी त्यांना दोघींना यांना सांगते फॉलो करायला. चला आता किचनचं झालं, किचनचं लगेचच आवरून घेतलं मी. बसते आता टी व्ही बघते. टी व्ही बघायला शक्यतो वेळ मिळत नाही, पण माझ्या जे आवडीचं असतं ते मी नक्कीच बघण्याचा प्रयत्न करते. हे चला, कालचाच व्हिडिओ आज मी कंटिन्यू करते. त्याचं कारण हे त्यानंतर मला पॉसिबल झालं नाही, कारण की मनोज पण आला आणि स्वयंपाक पण करायचा होता. आणि आज मी परत पातोड्याची भाजी बनवते. त्याचं कारण हे का माझी फ्रेंड येणार आहे आता जेवायला, म्हणजे माझी फ्रेंड तिची फॅमिली, आणि तिला माझ्या हातची ना पातोड्याची भाजी खायची होती, कारण की मी नेहमी बनवायची ना, तर ती मग ती म्हणते कशी टेस्टला लागते वगैरे. म्हटलं तू जेव्हा मी बोलवणार तेव्हा मग मी तुझ्यासाठी बनवणार. ते इथं भात लावलेला आहे. आणि मागच्या वेळेस मी म्हणत होते का तू पातोड्याची भाजी कशी बनवते, तर नॉर्मल हा काळा मसाला मी ग्राइंड करून घेते. तुम्हाला माहिती आहे, कांदा भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, लसूण आलं, कोथिंबीर एवढंच आहे. ते भाजून गार झालं, हे ग्राइंड करून घेतलं. आणि आता हे कसं करते मी, हे पातोड्याचं लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर मी ते वाटण करून घेतलं. पाणी टाकलं थोडंसं त्याच्यामध्ये, ते वाटण टाकलं. उकळी आल्यानंतर हळद मीठ टाकलं आणि त्यानंतर उकळी आल्यानंतर मग मी बेसन टाकलेलं आहे, हे बघा. आणि आता हे लाटण्याने असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि असे असं गुठळ्या नाही पाहिजे, असं एकसारखं झालं पाहिजे. जसं हे बघा तुम्हाला दाखवते मी, जाऊन जाऊन दाखवते ना, हे बघा, असं असं गुठळ्या नाही पाहिजे, एकसारखं झालं पाहिजे. आणि आता आपण गॅस बंद करून यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच एक मिनिटं, म्हणजे वाफ उडली पाहिजे. आणि नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं काढून मग थापायचं आहे, ते दाखवते तुम्हाला मी. आणि चपात्या करणार आहे, पातोड्याची भाजी, भात, चपात्या असं असणार आहे. म्हटलं काय बनवायचं वेगळं, नॉर्मली आपण पनीर वगैरे ते बनवतो, पण असं पातोड्याची भाजी वगैरे ना बनवणं खूप कमी होतं. नॉर्मली माझे फ्रेंड्स वगैरे येतात तर आम्ही त्यांना दाखवू नाही शकत, पण जो स्वयंपाक करते तो मी तुम्हाला दाखवते. एक एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आणि पाणी लावून ना थापून घेते. असं पातळ जाड जाड नाही पाहिजे पातोड्याच्या आपल्याला ना, तर थोडंसं पाणी लावायचं, गरम गरम असतानाच थापायचं आहे ते. हे बघा, हे थापून झालं, हे गार झालं पाहिजे. आणि हे जे त्याच्यामध्ये आपण पीठ मिक्स केलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं, कारण की हे सगळं आपल्याला ना असं मिक्स करून नंतर मग आपल्याला जेव्हा रस्सा बनवता बनवायचा आहे ना त्यामध्ये आपल्याला हे ॲड करायचं असतं, हे टाकून नाही द्यायचं पाणी. हे बघा, हे अजून थोडंसं आहे ना, म्हणजे यामध्ये थोडंसं भिजलं नाही तर असं सगळं निघून जातं. चला आता मी लगेचच फोडणी द्यायला सुरुवात करते. भात पण होऊन जाईल, भाजी पण होऊन जाईल, नंतर मग चपात्या राहतील, मग ते करते नंतर. मस्त उकळी आलेले आहे रश्श्याला. आता हे जे पातोडे आहे यामध्ये टाकू. खूप जास्त तिखट नाही बनवते, लहान मुलंसुद्धा आहे तर त्यांना खाता आलं पाहिजे म्हणून. आणि कसं नंतर भाजी घट्ट होते हळूहळू, कारण की या पातोड्यामुळे ना. हे टाकले आहे आता आणि मिक्स करून आपण दहा मिनटं, हे बघा किती छान असा रस्सा झालेला आहे. आणि आता दहा एक मिनटं आपण परत झाकून ठेवू. स्वयंपाक झाला माझा जस्ट, आणि आता कांदा आणि लिंबू कट करून ठेवायचा आहे. आणि इतका इतकी माझी तर्री खूप मस्त आलेली आहे भाजीला. आणि तेच राहिलेलं आहे, सगळं झालं. किचनचं मी लगेचच आवरून घेतलंय बघा. नंतर कसं जेवण वगैरे झाल्यानंतर मग जेवण झाल्यानंतर मग कसं गप्पा वगैरे मारता येतात. आणि खूप दिवस झाले आपलं आमचं भेटणं नाही झालं. आणि मग काय होतं अशा निमित्ताने मग तुम्हाला म्हटलं ना, विंटर असलं ना तर मग असं कुठं बाहेर जाता येत नाही, फक्त घरातच त्यांना भेटू शकतो, गेट टुगेदर करू शकतो. आणि मग त्यामुळे काय होतं, सगळेच जण कम्फर्टेबल नाही राहत व्हिडिओमध्ये. आणि शक्यतो आता मी अवॉइडच करते. मला कुठे जायचं असेल किंवा माझ्या घरी कोणी येत असेल तर मी व्हिडिओ एकतर बनवत नाही, किंवा मग मी बनवलं जरी ना तरी पण दाखवत नाही.
तर चला आता हे दोन कांदे काढून ठेवलेले आहे. लिंबू त्यावेळेस जे लिंबू घेऊन आले होते ना तर ते खरंच खूप चांगले आहे. म्हणजे त्या लिंबूमध्ये ना खूप जास्त असा रस आहे. नॉर्मली मागच्या वेळेस मी आणले होते ना तर अजिबात चांगले नव्हते, म्हणजे त्याला रस वगैरे काहीच असं काही नव्हतं एवढं. ते एवढं कट करून घेते मग झालं. मग ते येतीलच, अजून काय आले नाही, अजून यायला वेळ आहे त्यांना. सर्वांसाठी आता चहा बनवते मी. जेवण झालं आणि भाजी अप्रतिम झाली होती, तुम्ही बघू शकता एकदम थोडीशी राहिली. सर्वांना भाजी खूप आवडली, पोटभर जेवण केलं सर्वांनी. मस्त गवती चहाचा चहा बनवते. माझे फ्रेंड जस्ट घरी गेले आता आणि जस्ट मी आता त्यांना सोडायला गेले होते आणि आता वाजलेले आहे सव्वा सात आणि सव्वा सातला तुम्ही बघू शकता किती अंधार आहे आणि इतकी जबरदस्त थंडी आहे ना. आता परिबेला तर म्हणत होत्या नका जाऊ नका जाऊ नका जाऊ, पण त्यांना जावं लागलं. चला आता जा जाते घरी मी. तुम्ही बघितले व्हिडिओ, फ्रायडेला स्टार्ट केला तो अर्धवट राहिला, सॅटर्डेला स्टार्ट केला तो अर्धवट राहिला. फ्रेंड्स आले होते घरी जेवायला, त्यामुळे मग परत कंटिन्यू करता आला व्लॉग नाही, कंटिन्यू करता आला नाही व्लॉग. त्यानंतर मग संडेला व्लॉग शूटच नाही केला, तर मग असा अर्धवट राहिला, तोच व्हिडिओ आता कंटिन्यू करते. आज आहे सोमवार आणि परिबेला गेलेल्या आहे स्कूलला, सुट्टी संपली आणि खूप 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 एन्जॉय केलं त्यांनी ही सुट्टी आणि मी पण त्यांच्यासोबत होते, मनोज, आम्ही सगळ्यांनी टाइम स्पेंड केला आणि म्हटलं चला व्हिडिओला परत कंटिन्यू करते. आणि असं होतं ना अर्धवट राहिलं आणि परिबेला असं ना, आता असं होतं का नाही त्यांच्यासोबतच आता जास्त वेळ ना टाइम स्पेंड केला पाहिजे. आणि ब्लॉगिंग तर कसं नेहमी तर असतेच चालू, पण असं वाटतं आता सुट्ट्या आहे तर मग त्या सुट्ट्यांमध्ये त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करावा, नाही तर अदरवाईज मग ते रुटीन चालू असतं, दिवसभर ते स्कूलमध्ये असतात, घरी येत आहे तर साडेचार होतात, मग जेवण वगैरे केलं का परत मग झोपायचा टाईम, मग तो दिवस संपून जातो. आणि त्यांना होमवर्क पण दिला होता तर तो पण होमवर्क ते कंप्लीट करायचा होता, परीचा असो बेलाचा असो. फर्स्ट स्टँडर्डला सेकंड स्टँडर्डला एवढा होमवर्क नसतो, पण थर्ड स्टँडर्डपासून हळूहळू होमवर्क जास्त असतो, म्हणजे वाढतो तो. आणि आता फोर्थ स्टँडर्डला आहे परी, तर आता खूप जास्त तिला होमवर्क मिळतो. त्यामुळे मग काय करते ती स्कूल सुटल्या सुटल्याच म्हणते मम्मा खूप होमवर्क होता, अर्धा मी कंप्लीट करून घेतला स्कूलमध्ये, अर्धा घरी आल्यानंतर करणार असो. आणि दोन्ही व्हिडिओमध्ये बघितलं मी पराठे बनवले होते, मग पातोड्याची भाजी माझ्या मैत्रिणीला आणि तिच्या हसबंडला खूप आवडली होती ती पातोड्याची भाजी. आणि आता मी कढी पकोडा बनवणार आहे. वातावरण एकदम मस्त गार आहे, तर मग अशा वातावरणामध्ये कढी पकोडा आहे ना मस्त लागतो. आणि खूप दिवस झाले कढी पकोडा बनवलाच नव्हता आणि कसं लवकर सुद्धा होतं. आणि माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, सिंपल आहे पण खूप टेस्टी होता.
कढी पकोडे. एकतर मी पंजाबी स्टाईल पण बनवते, पण ती प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. कढीला खूप जास्त आहे ना असं गॅसवर, स्लो गॅसवर ठेवावं लागतं आणि ती पण मस्त लागते, पण ही एकदम सिम्पल वेची आहे. आणि चला मग आता बनवायला सुरुवात करते. अगोदर कुकरला मी भात लावते आणि नंतर मग पटकन कढी पकोडे बनवून घेते आणि व्लॉगसुद्धा कंटिन्यू करते. लिटरली गाडीत बसल्यावर इतकी डेंजर थंडी वाजते ना. आता हीटर लावलेला आहे जस्ट मी आणि आता चालली आहे मी परिबेलाला स्कूलला आणायला. थोडा वेळ झोपली होती मी आणि हे असं वातावरण आहे का या वातावरणामध्ये स्वतःला तुम्ही ना खूप ॲक्टिव्ह ठेवावं लागतं, नाहीतर खूप आळस येतो आणि दिवसभर जास्त कामं झाल्यामुळे मग अशा वातावरण असं वाट अशा वातावरणामध्ये असं वाटतं की एक तास का असे ना आपण आराम करूया. तर आता मी निघते. थंडीमध्ये ॲक्च्युली लहान मुलं खूप दमतात, म्हणजे वातावरण असं असतं ना आणि त्यामुळे असं एकदम कंटाळवाणं असतं. आणि गाडीमध्ये झोपली ती आणि आल्याला लगेच परत झोपून गेली ती. ती म्हणते मला जेवायचं नाही, मला खूप झोप येते. आता एखादा तास झोपेल ती आणि आता साडेचार झालेले आहे. ते एक तास झोपल्यानंतर ती उठली ना तर मग तिला जेवायला देणार मी. आणि जस्ट आले घरी, खूप जास्त ट्रॅफिक होते मंडेला, खूप जा खूप जास्त अशी ट्रॅफिक असते. आणि वातावरण पण तुम्ही बघू शकता, एकदम ओसाड असं वाटतं एकदम. आता तर जेवढी पानं दिसतात ती पानं पण दिसणार नाही आता झाडावर. आणि परिबेलासाठी पैजामास आणले होते, पण बेलाला थोडं छोटं होतंय, तर मग हे बेलाचं परत करायचं आहे आणि दुसरं घेऊन यायचं आहे, बिलतं आहे. आणि इथे कोरा शॉप आहे ना, तिथून घेतलं होतं मी. आणि आता क्रिसमस पण आहे, तर म्हटलं क्रिसमसचीच डिझाईन असायला पाहिजे आणि मग हे पे पैजामास घेतले होते. आता हे इथे ठेवलेले आहे मी जस्ट, कारण की परत करायचे आहे. आणि कढी आणि राईस बनवलं होतं ना, खूप मस्त झाला होता. परीला कढी राईस आवडतं, तर म्हटलं तू कपडे चेंज कर तोपर्यंत मी ना जेवण गरम करते. संध्याकाळ झाली, दिवा लावण्याची वेळ झालेली आहे. शॉपमध्ये आले आहे मी. हे मला पैजामा चेंज करायचे होते, तुम्हाला सांगितलं मी, पण आता काय प्रॉब्लेम झालेले आहे, दोघींचे मला चेंज करायचे होते. तर बेलाची साईज मला मिळालेली आहे, पण आता परीची साईज मिळत नाही. परीने सांगितलं मला पण एक साईज अजून मोठी घेऊन ये, पण बेलाची घेतलेली आहे, पण अशा सेम याच्यामध्ये परीची नाही मिळते दहा ते अकरा वर्ष. तर आता मग मी तिला आहे ना हा पिंक कलर घेतलाय बघा, इथे असा हा पिंक कलर पैजामास आहे. आणि बघा एक बेलाच आहे तसं आहे आणि हे घेऊन जाते, काय माहिती आवडतं का नाही तिला. काय क्रिसमसचा आता सी सीझन म्हणजे क्रिसमस आता स्टार्ट होणार आहे, त्यावेळेस मग त्यांना चांगलं वाटतं. इतके सुंदर सुंदर सॉक्स आलेले आहेत ना इथे, हे बघा क्रिसमस.
हेच चेंज करण्याचं राहून गेलं होतं, तर म्हटलं पटकन अगोदर चेंज करून घेऊ आणि मग पटकन मला स्वयंपाकसुद्धा करता येईल, मला घरी जाता येईल. तर चला आता याचं बिल करते मी आणि घरी गेल्यानंतर बोलते. परिबेलाने पैजामाच घातलेले आहे, वेगवेगळा कलर आहे, हम्म पण छान दिसतंय दोघांना बघा.
मी एक लेडी बग आहे. मी क्रिसमस आहे.
<laughs> चेक करत होते ते व्यवस्थित येते का नाही, पण त्यांनी घालूनच ठेवले ते. ठीक आहे ठीक आहे चल.
हा.
जेवण झालं, किचनचं लगेचच आवरून घेतलं मी आणि कपडे जे वॉश झालेले होते, ड्राय झालेले ते आता मी फोल्ड करून ठेवले मगाशी, कारण की उद्या मग पटकन लगेचच मला वॉर्डरोबमध्ये ठेवता येईल. मग परत मग ते फोल्ड करायचे आणि ठेवण्यापेक्षा आता वेळ आहे तर हे सगळं कामं करून घेते मी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तीन दिवसाचा मिळून मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.